जय शिवाजी, जय भवानी. अरबी समुद्राच्या अथांग लाटामध्ये उभा आहे एक असा किल्ला जो केवळ दगडाचा नाही तर स्वराज्याच्या स्वाभिमानाचा आहे. तर परकीय सत्तांना आव्हान देत समुद्रावर भगवा फडकवणारे स्वराज्याचे संस्थापक म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण चाललो आहोत त्या पवित्र भूमीकडे जिथे आजही दगडावर उमटले आहेत शिवाजीरायांच्या हाताचे आणि पायाचे ठसे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिवाजी महाराजांचे हाताचे ठसे व पायाचे ठसे व किल्ल्याची थोडी माहिती. तर सध्या आपण चाललेलो आहे, बोटीकडे चाललेलो आहे. या किल्ल्याकडे जाताना आपल्याला बोटीतून जावं लागते. तर पाहू शकता समोर. तर आता समोर तिकीट आहे, 100 रुपये पर कॅन्डिडेट असे एक तिकीट आहे. हे तिकीट काढून आपल्याला बोटीतून शेअरिंगमध्ये प्रवास करणार आहोत. तर पाहू शकता ह्या समुद्र आणि समुद्रातील बोटी. या अथांग समुद्राने अनेक साम्राज्याचा उदय आणि हस्त पाहिला, पण या लाटावर स्वराज्याचा इतिहास कोरणारे होते ते म्हणजे छत्रपती शिवराय. शत्रूंच्या आरमाराला रोखण्यासाठी आणि समुद्राच्या मध्यभागी उभा करण्यात आलेला किल्ला म्हणजेच हा बेदुर्ग म्हणजे सिंधुदुर्ग. तर पाहू शकता हा समुद्र, या समुद्रामध्ये असलेला हा समोर sindhudurg killa. तर सध्या आपण आता बोटीमध्ये बसलेलो आहोत. पाहू शकता हा sindhudurg killa. तर आपल्याला बोटीतून प्रवास करावा लागतो या सिंधुदुर्ग किल्ल्याकडे. पाहू शकता हे निळभोरसर पाणी, हा अथांग समुद्र आणि ह्या समुद्रामध्ये उभारलेला हा अभेद किल्ला खरंच एक महाराजांच्या स्वराज्याची साक्ष देऊन जातो. जणू स्वराज्याचे रक्षण करणारा एक जागृत प्रहरी. जसा किल्ला जवळ येतो तशी त्याची भव्यता मनाला भारावून टाकते. उंच तटबंदी, मजबूत बांधकाम आणि समुद्रालाही आव्हान देणारी रचना म्हणजे हा sindhudurg killa.
तर मित्रांनो, राजांचा इतिहास सांगावा तितका कमी आहे. तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ल्याचं थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता हा बलाढ्य हा समुद्र आणि या समुद्रात उभारलेला हा किल्ला. खरंच बोटीतून जाताना खरंच इतका आनंद होतो ना की या आनंदाला कुठेही आपण विसरू शकत नाही असा हा आनंद. तो पण आपल्या राजांचा इतिहास पाहू शकता. हे बोटीतील सगळे प्रवासी आहेत. तर मित्रांनो, समोर तुम्हाला दिसत आहे तोच आपला sindhudurg killa. पाहू शकता बलाढ्य अशी तटबंदी, जवळजवळ ही 5 किलोमीटरची तटबंदी आहे मित्रांनो. तर सध्या आपण आता किल्ल्याच्या खूप जवळ आलेलो आहोत. पाहू शकता समोर तुम्ही. आणि असा हा अभेद sindhudurg killa. तर मित्रांनो, या पूर्ण किल्ल्याचे बांधकाम गारगोटी या दगडामध्ये करण्यात आलेलं आहे, तसेच चुना. तर हा किल्ला 1664 ते 1667 या काळात बांधलेला हा sindhudurg killa मराठा सामर्थ्य आणि दूरदृष्टीचे एक प्रतीक आहे. तर या किल्ल्याची खरी ओळख त्याच्या तटबंदीमध्ये नाही, तर या पवित्र दगडात आहे, जिथे आजही जतन झाले आहेत शिवरायांच्या हाताचे ठसे आणि पायाचे ठसे. हे ठसे म्हणजे केवळ चिन्ह नाही, तर स्वराज्य घडवणाऱ्या राजांच्या स्पर्शाची जिवंत साक्ष आहे. तर पाहू शकता समोर तुम्हाला हा नगारखाना आहे वरती, पाहू शकता तुम्ही.
आणि या किल्ल्याला 3 दरवाजे आहेत. हा दरवाजा आहे, हा गोमुख दरवाजा आहे, पाहू शकता समोर. तर पूर्वेला दिल्ली दरवाजा आहे, पश्चिमेला नारायण दरवाजा आहे. तर या किल्ल्याची मुख्य दरवाजाचे वैशिष्ट्य असे आहे की शत्रूने आक्रमण केल्यावर प्रवेशद्वार कुठे आहे हे लवकर शत्रूला समजत नाही, त्यामुळे या किल्ल्यावर डायरेक्ट हल्ला करता येत नाही. तर गड संरक्षण करण्यासाठी गडासमोरच एक बाजूला हनुमंतरायाचं छोटंसं असं मंदिर आहे, पाहू शकता. आणि हा आहे सिंधुदुर्ग किल्ल्याचा मुख्य दरवाजा, पाहू शकता. आज या किल्ल्यात आल्यानंतर खरंच इतिहासाची आठवण होते आणि काय आहे इतिहास आपला ते आपल्याला समजतं. आपण आपल्या शब्दात वर्णन करू शकत नाही. पाहू शकता नगरखान्याच्या आतील हा भाग आहे. इथे एक तोफ आहे. इथून समोरच जरीमरी मातेचं मंदिर आहे, पाहू शकता समोर. आता या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे, पाहू शकता. हे जरीमरी मातेचं मंदिर आहे. इथे एक दगडी पाऊलखुणा असणाऱ्या पाऊलखुणाची आहेत समोर, पाहू शकता तुम्ही. आणि हा संपूर्ण नगारखान्याचा भाग आहे, समोर पाहू शकता तुम्ही वरती. खरंच काय आहे ते राजे हे या किल्ल्यावरती आल्यावरतीच आपल्याला समजतं. आणि काय आहे इतिहास. जगात एकमेव असा राजा होऊन गेला त्याची तुलना कोणाबरोबरही शक्य नाही, असे म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. तर आता समोर आपण इथं पायऱ्या चढून शिवरायांच्या हाताचे व पायाचे ठसे पाहणार आहोत.
तर शिवरायांचा इतिहास मी काय सांगणार, कारण की सांगण्यासारखं शिवरायांचा इतिहास हा शब्दात सांगू शकत नाही, इतका मोठा इतिहास आहे तो शब्दात सांगेन मी. तर पाहू शकता हा समुद्र. तर मित्रांनो, या मंदिरामध्ये आहेत शिवरायांच्या डाव्या पायाचे ठसे. तर पाहू शकता तुम्ही, हे ठसे म्हणजे केवळ चिन्ह नाही तर स्वराज्य घडवणाऱ्या राजांच्या स्पर्शाची जिवंत साक्ष आहे. आणि आज आपल्याला हे ठसे आणि पाहण्याचा योग आपल्या नशिबात आहे, म्हणजे आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्या राजांचा इतिहास आपण अनुभवलाय, अनुभवतोय आणि आज आपण हात आणि पायाचे ठसेही पाहतोय. हे पवित्र असे ठसे राजांचे, खरंच आपण धन्य झालो. मित्रांनो, या मंदिरामध्ये आहेत शिवरायांच्या हाताचे ठसे. तर खरंच मनाला असा प्रश्न पडतो, काय असेल आपल्या राजांचे स्वराज्य? तर या किल्ल्यामधील हे नारळाची झाडे आहेत आणि अशी भव्य दिव्य अशी ही मित्रांनो तटबंदी आहे या किल्ल्याची. जवळजवळ 5 किलोमीटर अंतरावर ही संपूर्ण तटबंदी आहे. हा संपूर्ण परिसर किल्ल्याच्या आतमधला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर आपल्या राजांचा इतिहास मी सांगण्या इतका मोठा नाही आहे, पण मी छोटासा या किल्ल्याची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ करा. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शिवाजी महाराज मंदिर, गोड्या पाण्याची विहीर, गुप्त मार्ग, तसेच किल्ल्याची रचना. तर पाहू शकता हा अथांग असा हा अरबी समुद्र.
खरंच मित्रांनो, किल्ल्यावर आल्यावरती ना समजतं काय आहेत राजे आपले. भव्य दिव्य अशी ही तटबंदी आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया या किल्ल्याचा राहिलेला भाग पाहण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे समोर पाहत आहात तुम्ही राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक. ही आहे गोड्या पाण्याची विहीर. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या किल्ल्याची राहिलेली माहिती संपूर्ण. तो.